आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
परंडा तालुक्यातील पांढरेवाडी या छोट्याशा गावाने देशसेवेतील आपल्या लाडक्या सुपुत्रास कायमचा निरोप दिला. भारतीय सैन्यात 14 वर्षे 8 महिने प्रामाणिक आणि निस्वार्थ सेवा बजावणारे हवालदार विनोद नवनाथ पवार यांचे दिनांक 15 मे रोजी राजस्थानमधील अजमेर येथे सेवेत असताना दुर्दैवी निधन झाले. त्यांच्या निधनाची बातमी समजताच संपूर्ण पांढरेवाडी गावासह परिसरावर शोककळा पसरली. विनोद पवार हे भारतीय लष्करातील 316 मीडियम रेजिमेंटमध्ये कार्यरत होते. त्यांनी आपल्या सेवाकाळात पंजाब, अरुणाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, श्रीनगर, उत्तराखंड आणि अजमेर या देशाच्या अत्यंत संवेदनशील व धोकादायक सीमेवर अतुलनीय योगदान दिले होते. प्रत्येक ठिकाणी त्यांनी निष्ठा, शौर्य आणि कर्तव्यदक्षतेने आपल्या जबाबदाऱ्या पार पाडल्या. त्यांच्या पार्थिवावर दिनांक 17 मे रोजी सकाळी 10 वाजता त्यांच्या मूळ गाव पांढरेवाडी येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. याआधी सकाळी 8 वाजता गावातून त्यांच्या अंत्ययात्रेस सुरुवात झाली. भारत माता की जय, विनोद पवार अमर रहे, वंदे मातरम अशा घोषणांनी वातावरण देशभक्तीने भरून गेले होते.
की जय, भारत माता की जय, अमर रहे, अमर रहे,
विनोद पवार अमर रहे. फायर! फिर फायर! पेशकार! फायर! पकड! खाली कर! पकड! वाचूप! शास!
गावातील प्रत्येक नागरिकांच्या डोळ्यात अश्रू तर हृदयात अभिमान होता. या दुःखद प्रसंगी अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून श्रद्धांजली वाहिली. उपविभागीय पोलीस अधिकारी गौरी प्रसाद हिरेमठ, परंडा तहसीलदार निलेश काकडे, आंबी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गोरक्ष खरड, माजी जिल्हा परिषद धाराशिव उपाध्यक्ष धनंजय सावंत, परंडा पंचायत समिती माजी सभापती गौतम लटके, भूम माजी पंचायत समिती सदस्य अण्णासाहेब भोगील, ॲडव्होकेट सुभाषराव मोरे, माननीय जिल्हा परिषद सदस्य नवनाथ जगताप यांच्यासह शैक्षणिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील आणि आजी माजी सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हवालदार पवार यांच्या पश्चात पत्नी, 7 वर्षांचा मुलगा, आई वडील, बहीण व 3 भावंडे असा मोठा कुटुंबीय परिवार आहे. त्यांच्या जाण्याने केवळ एक कुटुंबच नव्हे तर संपूर्ण गावाच्या हृदयात एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे. हवालदार विनोद पवार यांच्या त्यागमय व शौर्यपूर्ण जीवनाचा प्रत्येकाला अभिमान आहे. त्यांच्या बलिदानाची आठवण गावाच्या प्रत्येक कोपऱ्यात, शाळेतील विद्यार्थ्यांच्या मनात आणि नव्या पिढीच्या प्रेरणेत कायम राहील.
DPA न्यूजसाठी प्रतिनिधी विजय शेवाळे, परंडा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.